मलकापूर व तिवरंग येथील हवापाणीमुळे परिसरातील लाईन पोल, झाडे पडली, हळदी भिजल्या. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यातील परिसरातील रविवारला झालेल्या वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे मलकापूर व तिवरंग येथील विद्युत पोल, विद्युत तारा तुटून पडल्या आहेत. घरावरील टीन पत्रे हवेमुळे उडून गेले आहेत. विद्युत पोल व विद्युत तारा तुटून पडल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला असून विद्युत कार्यालय महागाव यांनी तात्काळ दखल घेऊन विद्युत पुरवठा सुरळीत करावा. दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 4 वाजता दरम्यान अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह झोडपून काढलं. त्यामुळे शेतकरी हा पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. अवकाळी पावसाने तालुक्यातील मलकापूर, तिवरंग, धनोडा या परिसरासह चांगलं झोडपून काढलं. त्यामुळे हळद या पिकाचं पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
सगळे झाडं.
तुम्ही कुठे चालले?
मी बोंडूला चाललो.
आता दुसरा रस्ता कुठं आहे?
दुसरा रस्ताच नाही.
जरा असं
तीव्र मार्ग आहे, पण ते तिकडले पल्ले काय कोणाला माहिती आता.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.